नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण या ठिकाणी बघणार आहोत एक हजार कावेरी कोंबडी पालन माहिती, म्हणजे एक हजार कावेरी कोंबडी पालन खर्च आणि नफा. म्हणजे जर तुम्हाला एक हजार कावेरी कोंबडी पालन करायचे असेल तर या ठिकाणी शेड किती लागेल, पक्षी पक्षी आणण्यासाठी किती खर्च येईल किंवा शेड बांधायसाठी किती खर्च येईल, किती बाय कितीचं म्हणजे किती स्क्वेअर फुटाचं शेड असणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे दिवसाला खर्च किती येईल, त्यांना खाद्य किती लागेल, खाद्य खर्च किती येईल, त्याचप्रमाणे अंडे किती भेटतील, अंडे कितीला विकले जातील, जर अंडे होलसेलमध्ये विकले तर कितीला काय किंमत भेटेल किंवा मग अंडे या ठिकाणी किती भेटतील, त्यानंतर आपला सर्व खर्च वजा होऊन आपल्याला फायदा होईल का, जर फायदा झाला तर फायदा किती होईल, खाद्याचा खर्च किती येईल, आपलं घरगुती खाद्य किती दिलं पाहिजे, असे अनेक प्रश्न आणि अनेक गोष्टी या व्हिडिओत आजच्या आपण बघणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. प्रत्येक सेकंद, प्रत्येक मिनिट या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे कोणीही व्हिडिओ अर्ध्यातून अजिबात सोडून द्यायचा नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे लोक नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या सर्वांनी आत्ताच्या आत्ता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काळातील असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि कुक्कुटपालन सोबतच शेळीपालनची मोफत ट्रेनिंग प्रशिक्षण आपण लवकरच आणणार आहोत. जर तुम्हाला त्याचा फायदा घ्यायचा असेल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या या व्हिडिओला लगेच लाईक करा. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात मला कमेंट करून लगेच सांगा. तर बघा, एक हजार कावेरी कोंबडी पालन आपल्याला या ठिकाणी जर करायचं असेल तर आपल्याला आधी भांडवल काय काय लागेल ते आपण या ठिकाणी बघूया. आता भांडवल जर म्हणायचं गेलं तर आपलं भांडवल काय राहतं, आपलं शेड, आपले पक्षी, आपलं खाद्याचे भांडे, पिण्या पाणी पिण्याचे भा भांडे असेल किंवा मग अंडे देण्यासाठी जे टोपले असेल, हे सर्व काय झालं आपलं भांडवल झालं, बरोबर. मग आता सर्वात मोठं भांडवल काय आहे तर या ठिकाणी शेड. आता जर तुम्हाला एक हजार कोंबड्यांसाठी जर शेड बांधायचं असेल तर ते शेड किती असलं पाहिजे. आता बघा, साधारणतः आपण जर बघायला गेलो तर एका कोंबडीला सरासरी दीड स्क्वेअर फुटाची जागा या ठिकाणी लागत असते, बरोबर. मग आता आपली जी कोंबडी आहे ती अंडे देणारी कोंबडी आहे, साहजिकच तिला आणखी थोडी जागा या ठिकाणी लागणार आहे.
सोबतच आपण जे शेड बनवतो आहे ते पूर्ण बंदिस्त म्हणजे बंदिस्त प्रकारचं आपण या ठिकाणी प्लॅनिंग बघत आहोत. तुम्ही जर अर्ध बंदिस्त करत असाल म्हणजे दिवसभराला बरं त्यांना सोडण्या मोकळ्या सोडत असाल कंपाऊंडच्या आतमध्ये तर तुम्ही तसं पण करू शकता आणि बंदिस्त पण करू शकता. आणि मी एक सरासरी दोघांसाठी फायद्याचं ठरला शेडची साईज सांगतो, जी आहे तीस बाय शंभर. तीस बाय शंभर फुटाचं शेड आपल्याला या ठिकाणी बनवावं लागेल. तीस बाय शंभर फुटाचं का? कारण की जर एक हजार कोंबड्या असतील तर त्यांना दीड हजार स्क्वेअर फूट या ठिकाणी जागा लागेल किंवा शेड लागेल. मग आपण अतिरिक्त दीड हजार स्क्वेअर फूट का घेतलं? कारण की जेव्हा आपण बंदिस्त कोंबडी पालन करू मग त्यांना खाद्य असेल, चारा असेल, ड्रिंकर, फीडर फीडरचे भांडे असेल किंवा त्यांना अंडे देण्यासाठी आपण ज्यामध्ये टोकऱ्या ठेवू, बरोबर, मग त्या टोकऱ्या ठेवायमध्ये जागा भरपूर आपली गुंतली जाईल किंवा त्या कोंबड्या दिवसभर बंदिस्त राहतील, तर अशा वेळेस त्यांना फिरण्यासाठी मोकळी जागा हवी लागते पाहिजे राहते. त्यामुळे आपण शेड या ठिकाणी मोठंच घेणार आहे, तीन हजार स्क्वेअर फुटाचं. जितकं तुमचं शेड मोठं राहील तितकं कोंबड्या एकमेकांना मारणार नाही किंवा त्यांचे भांडणं कमी होतील. मग जर आपल्याला तीस बाय शंभर म्हणजेच सरासरी तीन हजार स्क्वेअर फुटाचं जर आपल्याला शेड बांधायचं असेल किंवा आपल्याला चाळ बांधायची असेल तर आपण एक सरासरी किंमत पकडली आहे तीन ते पाच लाख रुपये. आपण एकदम चांगल्या प्रकारचं शेड या ठिकाणी पकडलं आहे. त्यामध्ये आपला सर्व जे पण वस्तू असेल, ज्यामध्ये ड्रिंकर असेल, फीड फीडर असेल, लायटिंगची सोय असेल, त्याचप्रमाणे खाली कोबावरती पत्रा, आजूबाजूनी पक्की जाळी असेल, असं संपूर्ण आपण या ठिकाणी तीन ते पाच लाखामध्ये त्याच्यासाठी शेड बनवलं. आणि शेडची किंमत अशी फिक्स नाही आहे, तुम्हाला हे शेड दोन लाखात तुम्ही बनवू शकता आणि तुम्हाला दहा लाख कमी पडतील. का? कारण की तुम्ही जितके याच्यामध्ये फॅसिलिटी टाकशाल, जितकं तुम्ही ह्याला मॉडिफाय करशाल तितका तुमचा खर्च या ठिकाणी वाढत असतो. त्यामुळे आपण सरासरी तीन ते पाच लाख रुपये पकडून चाललो आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कावेरी कोंबड्या आणायच्या आहेत. डायरेक्ट अंड्यावरच्या कोंबड्या जरी आणल्या तुम्ही तरी चालून जाईल आणि तुम्ही पिल्लं आणून मोठे केले आणि मग त्या त्याच अंड्यांना अंडे देण्यासाठी त्यांचा वापर केला तरी चालेल. पण बघा, जेव्हा तुम्ही डायरेक्ट मोठ्या कोंबड्या आणशाल तेव्हा तुम्हाला डायरेक्ट एक दोन दिवसात उत्पन्न सुरू होतं, बरोबर. पण जेव्हा तुम्ही लहान पिल्लं आणतात ते लहान पिल्लं तुम्हाला चार पाच महिन्याच्या पेक्षा पाच सहा महिने तरी तुम्हाला या ठिकाणी सांभाळावं लागतील. पाच सहा महिने त्यांना खाद्य द्यावं लागेल, त्यानंतर पाच सहा महिने त्यांना लसीकरण, औषधं, त्यांना ब्रूडिंग करावं लागेल आणि त्यामुळे तुमचा वेळ पण जाईल, बरोबर. मग जर तुम्हाला अर्जंट करायचं असेल किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट मोठ्या कोंबड्या आणू शकता, त्यामुळे तुम्हाला खर्च थोडा जास्त येईल, पण या ठिकाणी डायरेक्ट तुमचं उत्पन्न लगेच सुरू होईल. आणि जर तुम्ही पिल्लं आणायला गेलात तर तुम्हाला एक पिल्लू वीस ते तीस रुपयाच्या आसपास भेटून जाईल.
आणि ते पिल्लू वाढवायला तुम्हाला पाच ते सहा महिने लागू शकता, म्हणजे अंड्यावर येण्यासाठी. आणि जर तुम्ही एक हजार पिल्लं आणायला गेलात तर तुम्हाला सरासरी तीस हजार रुपये खर्च येईल. आणि जर तुम्हाला तुम्ही काय करायचं, एक हजार जर पिल्लं आणायचे असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी दीड हजार किंवा दोन हजार पिल्लं आणा, त्यातून तुम्ही फक्त एक हजार कोंबड्या ठेवा, बाकीचे जे काही कोंबड्या असेल किंवा काही मरतूक असेल ती सोडून द्या. उरलेले जेवढे पण कोंबडे असेल तेवढे तुम्ही या ठिकाणी विकून टाका, म्हणजे तुमचं बऱ्याचपैकी जे पक्ष्यांचा खर्च आहे या ठिकाणी वसूल होऊन जातो. पण याच्यामध्ये काय होतो की वेळ लागतो, चार पाच सहा महिने तुम्हाला वाट बघावी लागेल. पण जेव्हा तुम्ही पक्षी आणशाल त्या दिवशी तुमच्या दोन दोन तीन दिवसातच तुमचं अंडे उत्पादन या ठिकाणी सुरू होऊन जाईल. आणि जर आपण एका कोंबडीची किंमत बघितली तीनशे रुपये प्रति कोंबडीच्या हिशोबाने आपण बघितलं तर एक सरासरी जर आपण भाव काढला तर बघा या ठिकाणी तीन लाख रुपये आपल्याला पक्षी आणण्यासाठी लागते. बरं, आपण एक काम करूया, तीनशेऐवजी आपण चारशे रुपये कोंबडीची किंमत बघूया, बरोबर? कारण की गावठी कोंबडीचा हाच रेट चालू आहे चारशे रुपये प्रति कोंबडी, अंड्यावरची कोंबडी. तरी आपण डायरेक्ट हिला ओरिजिनल गावरानचा भाव पकडूया, कारण की भरपूर लोकांना लांबून आणावे लागतील, त्यांना ट्रान्सपोर्टचा खर्च असेल किंवा भरपूर लोकांच्या या ठिकाणी काही कोंबड्या मरतील, त्यामुळे आपण एक सरासरी चारशे रुपये प्रति कोंबडीने या ठिकाणी किंमत पकडूया. आता एक हजार गुणिले चारशे किती होतील बघा, चारशे दहा चार हजार, चार हजार दहा चाळीस हजार आणि चाळीस हजार दहा चार लाख रुपये. म्हणजे पक्ष्यांना लागले आपल्याला चार लाख, शेड बनवायला लागले तीन ते पाच लाख, म्हणजे एक सरासरी आठ ते दहा लाख रुपयाचं आपल्याला या ठिकाणी भांडवल लागेल. आणि हे भांडवल कसं आहे आपलं की वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही आज शेड बांधा, पुन्हा दहा वर्ष तुम्हाला त्याकडे बघायची गरज नाही आहे. हे लाईफ टाईमसाठी तुमचं शेड तयार होऊन जातं आहे. पक्षी पण तुम्ही उद्या जरी विकायला गेलात तरी तुम्हाला तितकी किंमत भेटून जाते. पण आपण तरी देखील हे काय करणार आहे, एक भांडवल पकडून चाललो आहे. मग आता हे आठ दहा लाखाचं आपल्याला या ठिकाणी भांडवल लागलं. आता हे किती दिवसात वसूल होईल आपलं, बरोबर, ते आपण या ठिकाणी बघूया. आता बघा आपल्याला खर्च काय काय आहे, म्हणजे हे आपण बघितलं भांडवल. आता आपण खर्च बघूया. खर्च म्हणजे काय की आपण दिवसाचे अंडे बघणार आहोत, म्हणजे एका दिवसाला आपल्याला किती अंडे भेटतील, त्यापासून किती पैसे भेटतील आणि एका दिवसाचा खर्च किती येईल, असा आपण हिशोब काढूया. आता बघा आपल्याकडं जर एक हजार कोंबडे आहेत, बरोबर, मग त्यांना खाद्य खूप मोठ्या प्रमाणात लागेल साहजिकच. मग जर एक कोंबडी एक कोंबडी सरासरी शंभर ग्राम खाद्य या ठिकाणी काय करते, दिवसाला खाते. एक कोंबडी शंभर ग्रॅम खाद्य दिवसाला खाते आणि आपल्याकडे आहेत एक हजार कोंबड्या. किती? एक हजार कोंबड्या. मग एक हजार कोंबड्यांनी शंभर ग्रॅम प्रति कोंबडीने खाद्य खाल्लं तर आपल्याला एक सरासरी शंभर किलो दिवसाला खाद्य त्यांना द्यावं लागेल, बरोबर. मग आता शंभर किलो दिवसाला खाद्य जर द्यायचं असेल आणि खाद्याचा रेट काय आहे तर बघा खाद्याचा रेट सध्याच्या लेवलला चालू आहे बत्तीस रुपयाच्या आसपास. मग एक बत्तीस रुपये प्रति किलोच्या दराने आपण खाद्य आणलं आणि त्यांना दिलं तर शंभर गुणिले बत्तीस रुपये दर, तर तीन हजार दोनशे रुपये दिवसाला आपल्याला खाद्याचा खर्च येतो. पण हा खाद्य खर्च कधी येतो? जेव्हा आपलं पूर्ण बंदिस्त या ठिकाणी कोंबडी पालन असेल तेव्हा. पण जर आपण अर्ध बंदिस्त कोंबडी पालन करत असेल किंवा आपण चाळीस एक टक्के जर आपण घरचंच खाद्य दिलं, बरोबर, साठ टक्के आपण विकतचं खाद्य दिलं, ज्यामध्ये त्यांना अनेक प्रकारचं प्रोटीन किंवा जे पण त्यांना कॅल्शियम हवे असेल किंवा जे पण गुण त्या गुणधर्म त्यांना पाहिजेत ते सर्व त्यांना साठ टक्के खाद्यातून भेटून जातील. मग उरलेलं चाळीस टक्के जे खाद्य आहे ते तुम्ही घरगुती देऊ शकता. आता घरगुतीमध्ये काय द्यायचं, तर तुम्ही शेवग्याचा पाला असेल, कडुलिंबाचा पाला असेल, पालक असेल, मेथी घास असेल, त्याचप्रमाणे हॉटेल वेस्ट असेल किंवा मग भाजीपाला वेस्ट असेल, असे अनेक प्रकारचे तुम्ही चारा पिकं घेऊ शकतात किंवा अनेक प्रकारचं खाद्य जसं की किडे असेल, हायड्रोपॉनिक चारा असेल, मका असेल, असं तुम्ही खाद्य काय करू शकता, ॲझोला असेल, बरोबर ना. मग असं संपूर्ण खाद्य तुम्ही काय करायचं, तीस ते चाळीस टक्के त्याला घरगुती द्यायचं आणि साठ ते सत्तर टक्के काय करायचं आहे, विकतचं खाद्य द्यायचं आहे. म्हणजे आपला खाद्य खर्च पण कमी होईल आणि आपल्याला जे प्रोटीन लागत असतात अंडे देण्यासाठी ते प्रोटीन पण आपल्याला त्यांच्यापासून भेटून जातील. आता जर आपण या ठिकाणी साठ टक्के खाद्य विकतचं दिलं तर आपल्याला खर्च किती येईल, तर बघा साठ गुणिले बत्तीस बरोबर एकोणावीसशे वीस म्हणजे एक हजार नऊशे वीस रुपये आपल्याला खाद्य खर्च येईल जर आपण साठ टक्के खाद्य विकतचे दिलं आणि चाळीस टक्के घरचं दिलं तर. आता एवढाच आपला खर्च आहे का, तर अजिबात नाही आहे, कारण की नुसतं खाद्य इतकाच खर्च नसतो, तर बाकीचे भरपूर खर्च असतात, जसं की त्यांना लसीकरण, औषधं असेल, त्याचप्रमाणे लाईट बिल असेल, आपला जो गाडीचा पेट्रोलचा खर्च आहे, आठवड्यातून आपण एक दिवस अंडे ते विकायला नेणार, मग आपल्या गाडीचा काय असेल खर्च असेल, शंभर रुपये पेट्रोलचा असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचं रोजचं जर आपण जात असेल तर तो आपला खर्च असेल, मग आपण तो खर्च याच्यामध्ये पकडूया. आता जसं की आपण बघितलं लसीकरण दिवसाला पन्नास रुपये आपण पकडले, कारण की लसीकरण आपण आठ दिवसातून पंधरा दिवसातून एकदा देत असतो, पण तरी देखील आपल्याला दिवसाचा हिशोब काढायचा आहे म्हणून आपण दिवसाचं या ठिकाणी एक पन्नास रुपये पकडून चाललो आहे. त्यानंतर दिवसाचं लाईट बिल आपण वीस रुपये पकडले. त्यानंतर इतर खर्च ज्यामध्ये आपला तूस असेल, चुना असेल, छोटा मोठा आपला सर्व खर्च असेल तो पन्नास रुपये आपण पकडला. आणि साठ रुपये म्हणजे अर्धा लिटर पेट्रोल आपल्याला शेड घरापासून ते शेडपर्यंत येण्यासाठी किंवा काही छोटी मोठी गोष्ट असेल, आपण काय रोज तर काय आपल्याला ती पेट्रोल शा शहराच्या ठिकाणी जावं लाग तालुक्याच्या ठिकाणी जावं जायची गरज नाही आहे, बरोबर. आपल्या गावामध्येच आपल्याला गावामधूनच अपडाऊन करायचं आहे, बरोबर. त्यामुळे आपण एक साठ रुपये पेट्रोलचा खर्च धरला, म्हणजे बघा पन्नास लसीकरण, वीस लाईट बिल, पन्नास इतर खर्च आणि साठ रुपये पेट्रोलचा खर्च, असे करून आपण एकशे ऐंशी रुपये या ठिकाणी सर्व खर्च पकडला दिवसाचा, बरोबर. आणि खाद्य खर्च पकडला एक हजार नऊशे वीस. असा टोटल खर्च झाला आपला किती, एकवीस दोन हजार शंभर रुपये, म्हणजे एकवीसशे रुपये आपला काय झाला, दिवसाचा खर्च झाला, बरोबर. आता बरेच लोक बोलतील की सर आप तुम्ही मजुरी पकडली नाही. तर बघा मित्रांनो, आपल्याकडं काही लई पण कोंबड्या नाही आहे, एक हजार कोंबड्या आहेत आणि एक दोन माणसं घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये तीन चार माणसं तर सहज राहतात. आणि घरामध्ये जर दोघांनी जरी हा व्यवसाय केला, बरोबर, एकाने किंवा दोघांनी जरी हा व्यवसाय केला तर आरामशीर सहजरित्या तुम्ही हा व्यवसाय हँडल करू शकता. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही हा पहिली गोष्ट तर तुम्ही एक हजार कोंबडी पालन आहे तर तुम्ही हा पार्ट टाईम करू शकत नाही आहे. जर तुम्ही पार्ट टाईम केला तर तुम्हाला मजूर ठेवावं लागेल, बरोबर. आणि असे जे व्यवसाय असतात ते जर तुम्ही स्वतः केलात तर तुम्हाला जास्त फायदा होत असतो, कारण की दुसऱ्याच्या जीवावर व्यवसाय करणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि जर तुम्ही जर इतक्या मोठ्या लेवलमध्ये करतायत, मोठ्या मोठ्या पक्षी घेऊन करता असतील तर साहजिकच तुम्हाला उत्पन्न पण मोठं भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही एक तुमचा प्रॉपर फुल टाईम हा बिझनेस केला पाहिजे. त्याच्यामुळं आपण मजुरी पकडत नाही आहे. आणि त्याच्यामुळं जर आपण खर्च बघितला तर एकवीसशे रुपये दिवसाला आपल्याला या ठिकाणी खर्च येत आहे. आता एकवीसशे रुपये खर्च आला, मग आता अंडी किती भेटणार? बघा, कावेरी कोंबडी जी आहे ती वर्षाला एकशे चाळीस, दीडशे किंवा एकशे साठच्या आसपास वर्षाला अंडे देत असते, बरोबर. म्हणजे जर आपण हा हिशोब काढला तीनशे पासष्ट दिवसामधून एकशे चाळीस किंवा दीडशे अंडे जर देत असेल, मग आपण एक सरासरी हिशोब बघितला तर चाळीस टक्क्याच्या आसपास हिची अंडे देण्याची क्षमता आहे, बरोबर. मग जर आपल्याला एक हजार कोंबड्या आपल्याजवळ असतील तर एक हजार कोंबडीचे चाळीस टक्के जर आपण काढले तर एक सरासरी चारशे अंडे तरी आपल्याला दिवसाला भेटले पाहिजे. पण कधी जेव्हा कोंबडीला हवे तसे संपूर्ण प्रोटीन तिला खाद्यातून भेटले तर. जर खाद्यामध्ये प्रोटीन कमी झालं किंवा तिला खाद्य किंवा पाणी किंवा इतर गोष्टी जर तिला व्यवस्थितरित्या भेटल्या नाही तर हे अंडे खूप कमी प्रमाणात भेटू शकतात. ही रिस्क तुम्हाला या ठिकाणी राहू शकते, बरोबर. मग त्यामुळे त्याचं खाद्य असेल, तिचं बाकीचं व्यवस्थापन असेल, औषधं असेल, हे टाईम टू टाईम या ठिकाणी झाले पाहिजे. मग तरी आपण एक सरासरी अंदाज धरला चारशे अंडे दिवसाला भेटले आणि एक अंडं आपण दहा रुपयाला विकलं. आता दहा रुपयाला कसं का प्रत्येक वेळेस आपलं अंडं दहा रुपयाला नाही नाही जाणार, बरोबर ना. पण आपण काय करणार आहे, दोन्ही भाव बघूया. आधी आपण दहा रुपये बघूया, जो की आहे डायरेक्ट तुम्ही कस्टमरला नेऊन अंडे देत आहेत, म्हणजे डायरेक्ट तुम्ही स्वतः अंडी सेल करतायत. अशा सिच्युएशनला काय तर तुम्ही दहा रुपयाला एक अंडं विकणार. चारशे गुणिले दहा रुपये प्रति अंड्याने चार हजार रुपये आपल्याला दिवसाला उत्पन्न या ठिकाणी भेटते.
जर चार हजार रुपयामधून एकवीसशे रुपये म्हणजे एकोणावीसशे वीस खाद्याचा आणि एकशे ऐंशी रुपये इतर खर्च असे एकवीसशे रुपये जर आपण यातून वजा केले चार हजार रुपयामधून तर एकोणावीसशे रुपये निव्वळ नफा किंवा निव्वळ प्रॉफिट आपल्याला शिल्लक राहतोय एकोणावीसशे रुपये. पण जर आपण हे अंडं होलसेलमध्ये आठ रुपये प्रति अंड्याने जर विकलं, जर आठ रुपये रेटने विकले आणि चारशे अंडे तर गुणाकार करा, चारशे गुणिले आठ रुपये बरोबर तीन हजार दोनशे रुपये आपल्याला या ठिकाणी उत्पन्न भेटतं आहे. तीन हजार दोनशेमधून एकवीसशे रुपये खर्च आपण जर वजा केला तर अकराशे रुपये आपल्याला निव्वळ नफा उरतोय. म्हणजे जर आपण अंडं चारशे अंडे निघाले, दहा रुपयांनी एक अंडं विकलं तर आपल्याला एकोणावीसशे रुपयाचा नफा होतोय. आणि आपण जर होलसेल रेटने आठ रुपयाला चारशे अंडे विकले तर अकराशे रुपये दिवसाला नफा होतोय. मग ह्यानुसार तुमच्या एरियामध्ये तुम्ही किती रुपयाला अंडं विकू शकता त्याच्यानुसार तुम्ही या ठिकाणी हिशोब लावू शकता. तुम्हाला किती अंडे भेटताय आणि तुम्ही कितीला विकू शकता त्यावर तुमचं उत्पन्न अवलंबून राहील, बरोबर. आता त्यानंतर तुम्हाला अधिकचं उत्पन्न निघेल ते म्हणजे खत. आता बघा, कोंबड खताला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, बरोबर. आणि जर तुमच्याकडं एक हजार कोंबड्या असतील तर साहजिकच तुम्हाला जे खत आहे ते खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला खत देखील या ठिकाणी भेटेल. पण आपण खताचा उत्पन्न किंवा खताचा नफा या ठिकाणी पकडत नाही आहे. खताचं जो तुमचं उत्पन्न असेल किंवा नफा असेल तो तुमचं छोटे मोठे जे काही खर्च असतील ते तुम्ही त्या खर्च खतं विकून या ठिकाणी तुमचे निघून जातील, बरोबर. आता त्यानंतरचा एक मोठा प्रश्न आहे की इतके मोठ्या प्रमाणात अंडे भेटले तर ते विकायची कुठं, बरोबर. आता हा प्रश्न म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना हा प्रश्न सतवत असतो की दहा वीस अंडे तर आपण विकू शकतो, पण चारशे पाचशे अंडे तुम्ही म्हणता इतक्या मोठ्या प्रमाणात अंडे आपण विकायचे कुठे, कसे विकायचे, मार्केटिंग कशी करायची, याचं मार्केट कोणते कोणते मार्केट आहे, असे प्रश्न तुम्हाला सर्वांना पडलेले आहेत. त्यामुळे आपण एक ह्यावरती अगोदरच एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे की गावठी कोंबडीची अंडे विकायची कुठं, कशी, मार्केटिंग कशी करायची. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक तुम्हाला या ठिकाणी कमेंटमध्ये भेटून जाईल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जा, एक नंबरला तुम्हाला पिन कमेंट केलेली आहे, त्यावर लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला या ठिकाणी आपला काय करायचं आहे की अंडी विकायची कशी किंवा कुठं हा व्हिडिओ भेटून जाईल. किंवा तुम्ही डायरेक्ट यूट्यूबवरती जा, सर्च ऑप्शनमध्ये जा, तिथं टाईप करा किंवा माईक ओपन करून बोला की गावठी कोंबडीची अंडी विक कशी विकावी, A T D ag A T D agro farm, काय गावठी कोंबडीची अंडी विकावी क कशी विकावी, A T D agro farm, असं जरी तुम्ही सर्च केलं किंवा तुम्ही कमेंटमधल्या लिंकवर क्लिक केलं तरी तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय मला लगेच कमेंट करून सांगा. दुसरी कमेंट अशी करा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर छान किंवा तुमची काही जी काही प्रतिक्रिया असेल ती मला दुसरी कमेंट करून सांगा. आणि तिसऱ्या कमेंटमध्ये तुम्हाला जी काही डाऊट असेल, शंका असेल, सोबतच येणाऱ्या काळात मी कोणता व्हिडिओ बनवला पाहिजे हे मला तिसरी कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
सोबतच आपण असेच महत्त्वाचे व्हिडिओ या ठिकाणी दररोज आणत असतो. जर तुम्हाला असेच व्हिडिओ येणाऱ्या काळात बघायचे असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, खूप महत्त्वाचं म्हणजे आपण कोंबडी पालन करत असतो किंवा शेळी पालन करत असतो किंवा कोणताही व्यवसाय करत असतो, या ठिकाणी आपण जो कागदावरती हिशोब काढतो आणि जो रिअलमध्ये आपण जेव्हा व्यवसाय करतो त्यामध्ये खूप मोठी तफावत असू शकते किंवा खूप मोठा फरक असू शकतो, बरोबर. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण कोणतेही व्यवसाय सुरू करशाल किंवा तुम्ही कोंबडी पालन सुरू करशाल त्या अगोदर तुम्ही तुमची स्वतःची माहिती घेणं खूप खरी गरजेचं आहे, कारण की या व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे पण खूप चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही आधी तुमची स्वतःची पुरेपूर माहिती घ्या, त्याबद्दल आधी शिका, कारण की बरेच लोक कोणतीच माहिती घेतल्याशिवाय डायरेक्ट हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर सुरुवात करतात आणि नंतर त्यांना खूप मोठं नुकसान होतं. त्यामुळे तुम्ही आधी एकदम अतिशय छोट्या लेवलला सुरुवात करा. हळूहळू जसं जसं तुम्हाला अनुभव येईल त्यानुसार तुम्ही हा व्यवसाय वाढवत चला, म्हणजे तुम्हाला नुकसान होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आधी तुम्ही प्रॉपर माहिती घ्या, पुरेपूर माहिती घ्या, त्यानंतरच तुम्ही कोणताही निर्णय घ्या. धन्यवाद.